आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. अखंड भारताचे महान योध्दा सम्राट अशोक यांची जयंती दिनांक 5 एप्रिल 2025 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून निघणार आहे. ही जयंती रॅली शहरातील मुख्य मार्गावरून निघून विश्वशांती बुद्धविहार येथे सांगता होणार आहे. दिनांक 5 एप्रिल 2025 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातून सकाळी 10 वाजता निघून शहरातील मुख्य रस्ता मार्गे छत्रपती शिवाजी महाराज चौक, परत शहर पोलीस स्टेशन मार्गे चौबारा, सराफलाईन येथून विश्वशांती बौद्ध विहार येथे समारोप होणार आहे. या जयंती रॅलीत आंबेडकर अनुयायी सहभागी होण्याचे आवाहन विश्वशांती बौद्धविहारांचे भंतेजी नागसेन बोधी यांनी केले आहे.
जय भीम. चक्रवर्ती सम्राट अशोक महान जन्म उत्सव उदगीर शहरामध्ये प्रथमच सम्राट अशोक राजांची जयंती साजरी होणार आहे. दिनांक 5/4/2025 या दिवशी ठीक सकाळी 10 वाजता भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून उदगीर शहराचे मुख्य रस्त्याने सम्राट अशोक राजांची जयंती साजरी होणार आहे. सर्व श्रद्धावान बौद्ध उपासक उपासिकांनी जयंतीमध्ये सहभागी होऊन सर्वांनी सहकार्य करावं. नमो बुद्धाय, जय भीम.